हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या गडबडीच्या कामांपासून. आणि रोज सकाळी पडलेला प्रश्न प्रत्येक घरामधल्या मैत्रिणींना की भाजी काय बनवावी. भाजीला फ्रीजमध्ये असलं तरीही तोच प्रश्न आणि भाजीला काही नसलं तरी तो प्रश्न. भाजीला जर नसलं तर भाजी काय बनवायची आज, असं डोक्यामध्ये येतं. आणि खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या जर फ्रीजमध्ये असल्या तर भाजी काय बनवू आज, असा आपल्या डोक्यामध्ये प्रश्न पडतो. म्हणजे दोन्ही साईडनी कन्फ्युजन आपल्याला असतंच असतं. तर मग त्यावेळेस आठवतं जर नसतानाही भाजी, तो म्हणजे आपला बटाटा, एव्हरग्रीन भाजी आहे, सगळ्यांच्याच घरामध्ये बनला जातो. तसंच म्हटलं चला आज मग काही सुचत नसताना फ्रीजमध्ये भाजीला सगळं काही असताना काहीतरी वेगळं खावं म्हटलं. तर मग म्हटलं चला टिफिनसाठी टिफिनसाठी आज ना मस्त अशी वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवावी. आजकाल आता थंडीमुळे ना हिरवा वाटाणा बाजारात यायला सुरुवात झालेली आहे आणि थोडंफार आम्ही आमच्या शेतामध्ये पण लावलाय, पण पाहूयात त्याला कधी येत आहेत आता. पण या सीझनमध्येच आपल्याला फ्रेश वाटाणा खायला भेटतोय. आमच्या स्वीटीचा आवाज येत असेल मध्ये मध्ये, कारण तिचं भुंकायचं काम चाललेलं असतं. रात्रीचं तर फार भुंकत असते ती. आणि खूप म्हणजे सिक्युरिटी डॉग आमची स्वीटी खूप छान आहे, कुणालाही येऊन देत नाही, काही नाही. कुणीही अननोन पर्सनॅलिटी तिच्या समोर आली की ती लगेच म्हणजे खूप जोरजोरात भुंकते वगैरे. तर खूप छान तिचं एवढं हे आहे की कुणीही वेगळं अनोळखी व्यक्ती दिसलं की ती आम्हाला तुरंत म्हणजे अशी सावधान करते.
तर चला सकाळ सकाळ आमचा ध्रुव आज रेडी झाला आहे. आज ध्रुव आमचा फौजी बनलेला आहे. पहा, टॅलेंट हंट कॉम्पिटिशन होतं त्यांच्या स्कूलमध्ये, कंपल्सरी होतं. तर त्याची भरपूर दिवसाची इच्छा होती का मला पप्पा बनायचं, मम्मी मी पप्पासारखं कधी बनन कधी बनन. म्हणलं चला मग दुसरं काही चॉईस करण्यापेक्षा डान्स म्हणा किंवा मग काय म्हणतात ॲक्टिंग म्हणा, काही दुसरं करण्यापेक्षा म्हणलं ठीक आहे. त्याला फौजीचा ड्रेस घालून एक थोडं छोटं सॉन्ग शिकवलंय त्याला, नन्ना मुन्ना राही हो म्हणून. आता तर पाहू, स्टेज डेअरिंग मुलांना येण्यासाठी हे तर करायलाच पाहिजे. आता इथून माग आहे ना, थांब बेटा, प्रत्येक वेळी स्कूलमध्ये प्रोग्राम राहायचे ना, तर मग मी पार्टिसिपेट करीतच नव्हते त्याचं, कारण ज्या दिवशी प्रोग्राम असतात ना त्या दिवशी टायमिंगचा लय प्रॉब्लेम असतो, स्कूल व्हॅन पण येत नाही आणि गावावरून लांब पडतं बरंच, त्याची स्कूल भरपूर लांब आहे, म्हणजे जवळजवळ पा अर्धा पाऊण तास लागतो पूर्ण पोहोचायला.
आणि मग मग मी घेतच नव्हते त्याच्यामुळे पार्टिसिपेट. पण आता म्हणलं चला आहेत प्रणव आहे, बबलू भाऊ आहे, मग न्यान करते. आणि खरं तर आज मलाच जायला पाहिजे होतं आणि माझी खूप इच्छा पण होती त्याच्यासोबत जायची, पण आज नेमकं आता गुरुचरित्राचं पारायण लाव लावायचंय, त्याच्यामुळं सगळी तयारी अर्धी मी आता याला उठायच्या आधी अर्धी केली आहे आणि अर्धी आता थोडीच राहिली, फक्त आता संकल्प सोडून वाचायला बसायचंय. तर त्याच्यामुळं नाही गेले म्हणलं, गेलं का मग होणार नाही, कारण बाराच्या आत वाचून झाल्या पाहिजे, कारण बाराच्या ठोक्यात परत वाचत नाहीत म्हणून. तर ध्रुव हाय कर सगळ्यांना, हाय म्हणशील ना आता आप मस्त छान म्हणशील ना नक्की?
हाय. हा. हा. हा.
बघ बरं का मी व्हिडिओ काढून आणि प्रणव दादाला सांग व्हिडिओ काढून आण. हा पाहू आता काय करतोय, म्हणतोय का नाही म्हणतोय, कारण मुलं स्टेजवर गेले का गप्प होऊन जाते. एक आठ दिवसापासून त्याला शिक शिकवत होते मी ऍक्शन करून सॉन्ग, पण काय माहिती आता काय करतोय. तर चला आता उशीर झालाय, खायचंय आणि लगेच जायचं.
नाही, मला आत्ता जायचंय.
मग आत्ता जा ना मग, मग खाऊन जा ना.
नाही जायचंय, जायचंय, जायचंय.
<laughs> तू कोण बनलाय सांग बरं आपल्या फ्रेंड्सला, कोण बनलाय सांग बरं?
हो जी.
फौजी बनला ना?
हं.
हा आज आहे ना तो इतका खुश आहे ना, व्हिडिओ कॉल केला होता पप्पांना, पप्पांना दाखवलं, पप्पा तर इतके खुश झाले, बापरे बापरे. हे म्हणले अरे हे तर लई भारी दिसतंय. हा म्हणजे अक्का बसल्यात. ध्रुव चल बेटा खाऊन घे.
नीट कर.
हा आता काय करतोय काय माहिती, तो नर्वसच होणार आहे तिथं गेल्याच्या नंतर.
बघू ना आता. प्रणव दादाच्या फोनात व्हिडिओ काढून त्याचा.
हा घ्या व्हिडिओ. माग बस, सर्दी होती मग हवा लागती, लांब जायचंय.
वय अय, तुझ्या फोनात व्हिडिओ काढ बरं का, काय करते.
बस तो गन बिन पाडीन रस्त्याने. बाय बाय पिल्लू, ध्रुव बाय बाय.
तर नागदेवी झाले की वांगीसट येते आणि वांगीसटीला पहा अशी ज्योत आणली जाते. गावामध्ये आमच्या मंदिर आहे आणि मंदिरामध्ये ही ज्योत आणली जाते. वांगीसटीच्या दिवशी गावात भंडारा असतो वांग्याचा आणि भाकरीचा. तर ही ज्योत आणलेली आहे आणि तिथंच आता मुलांचं थोडंसं भंडारा वगैरे खेळून ज्योत गावापर्यंत न्यायचं काम चालू आहे पहा मोठ्या उत्साहाने.
तर इथे आमच्या वस्तीवरच आहे ना मारुतीचं मंदिर आहे, तरी मग इथं ज्योत लावली जाते आणि आरती करून मग इथून परत डी जे म्हणजे वाजत गाजत गावापर्यंत नेली जाते. तर मग बघा ध्रुव गेलाय स्कूलमध्ये आणि मग त्याच्यानंतर म्हटलं सकाळ सकाळी इथं पहिले पारायणाची पूजेची तयारी करून घ्यावा, जेणेकरून लवकरात लवकर पारायणाची पहिला अध्याय वाचण्यापासून सुरुवात लवकरात लवकर केली म्हणजे बरं, कारण बाराच्या आत वाचणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर बारा पावणे बारा ते साडेबारा हा धर्मा ह्यो जो काळ असतो ह्यो दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. त्याच्यामुळे त्या काळामध्ये चढत्या आणि चढता दिवस पण म्हणते, तर त्याच्या पिरियडमध्ये म्हणजे अध्याय वाचले जात नाहीत. आणि त्याच्यानंतर चारच्या पुढं जर उतरत्या दिवसाच्या नंतर पण वाचता येत नाही. तर बघा सगळ्यात प्रथम अग्निदेवतेच्या साक्षीने ही पूजाची मांडणी केली जाते. तर अगोदर दिवा पेटून घेतलाय मी. तर कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताई म्हणल्या की एक वात लावायची नाही, दोन वाती लावायच्या कधी पण. एक वात जशी की यमदेवासाठी लावली जाते. तर बरं झालं माहीत नव्हती ही गोष्ट माहीत झाली, तर thank you so much द्या पण ताईंनी सांगितलं ते. तर चला ध्रुव जायच्या स्कूलमध्ये जायच्या अगोदरच मी ब सगळी पूजेची तयारी करून ठेवली होती, जेवढं पण सामान लागतं ते, कारण की तिथं तिथं उठावं लागतं. मग एकदा बसलं की सगळ्या काही गोष्टी टाईम टायमावर मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा जो दिवा लावला होता तर हा सात दिवस अखंड दिवा राहणार आहे, म्हणजे सात दिवस याला विजू द्यायचा नाही असं, म्हणजे पारायण लावायच्या अगोदर जसं की मला माहिती आहे. तर हे सात दिवस याला अखंड दिवा लाव लावला आहे आता हा, तर सात दिवस या विजणार नाही आहे बिलकुल. तर मग त्याच्यानंतर आणि पारायणाचे कसे आहे ना बरेचसे छोटे मोठे नियम आहेत, कारण की कसं आहे की ह्या पारायणाला आहे ना कांदा आणि लसूण खावा लागत नाही, बिना बिना कांदा आणि ल लसणाचे किंवा मसाल्याचे पदार्थ अजिबात जमत नाही. सात दिवस म्हणजे डाव्या अंगावरतीच झोपायचं आणि शिवाय म्हणजे चटई म्हणा किंवा घोंगडी म्हणा तर त्याच्यावरच झोपावं लागतं. बरेचसे काही नियम असतात, जसे की थोडे थोडे करून आता बऱ्यापैकी मला पूर्ण सगळे माहीत झालेले होते. जसं स्टार्टिंगला भीती वाटायची की काही चूक भूल तर नाही होणार ना, नाही का, का कारण काही चुकलं तर कसं होईन काय होईन आणि पूजा कशी मांडायची काय, म्हणजे बरेचसे मनामध्ये प्रश्न पडायचे. पण आता आहे ना एकदम मनमोकळ्यापणाने सगळ्या काही गोष्टी माहीत झाल्यात ना, त्याच्यामुळं काहीच वाटत नाही मग. आणि म्हणजे मेन म्हणजे ना ह्या गोष्टी केल्या ना मला एक वेगळाच आनंद भेटतो, म्हणजे खूप म्हणजे मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि असं बार बार म्हणजे पूजा आणि हे क करावं वाटतं. असं पूजा जर मांडली ना तर त्याच्या पुढं ना असं उठावंच वाटत नाही. तर म्हटलं चला, तर पूजा मांडायला घेतली आणि नागिनीचे पानं राहिले होते, विसरले होते. तर म्हणलं चला, म्हणले बबलू भाऊंना सांगितले होते आणायला, पण त्यांच्याकडून बाकीचं सामान काही होतं आणायचं आणि हे काही, तर पानं ते विसरले. तर म्हणलं असं चला आपले आंब्याचे पानं तर आहेच आहे, कारण नागिनीचा पानाचा वेल कसा दोनदा लावला पण तो काय आलाच नाही, त्याला विलाज नाही काही. आता बघू नेक्स्ट टाईम परत एकदा ट्राय करीन, आणून लावीन, मग पाहू आला तर छानच. आता पण परतच्या वेळेस जमिनीतच लावीन, जसं की एका ताईंनी सांगितलं होतं की स्वाती जमिनीत लावते वेल, तर जमिनीत लावले होते छान येईन. तर आता पुढच्या वेळेस नक्की भेटला ना तर मग जमिनीतच लावीन मी. तर चला मस्तपैकी सकाळी अगोदर पूजा करू पूजेची तयारी करून ठेवलेली होती, त्याच्यामुळं मला छान असं पटपट पटपट करता आलं सगळ्या काही गोष्टी. तर आता दत्त महाराजांची मूर्ती स्थापन मेन करायची होती. तर ही स्वामींची जी मूर्ती आहे ही फार जुनी आहे माझ्याकडं, जसं की मी पंजाबला होते फौजींसोबत ना, तर त्यावेळेस तिथं म्हणजे मला मी देव कसे तिथं घरून नेता नाही आले ना कोणते, माझ्याकडं छोटीशी फक्त गणपती बाप्पांची मूर्ती होती, बाकीचं कोणतेच देव नव्हते. मग स्वामींची मूर्ती ही ऑनलाईन मागवली होती मी. मी मागवल्याच्या नंतर माझ्या शेजारी एक अश्विनी ताई होत्या सातारच्या, तर त्यासुद्धा म्हणल्या ताई मला पण एक मागवा, तर त्यांनासुद्धा एक मी ऑनलाईन मागून दिली होती, पण छान आली ती स्वामींची मूर्ती. तशी ती माझ्याकडं आहे ना, आता मी सध्या आमच्या देवाऱ्यामध्ये घरी आल्याच्या नंतर ठेवलेली आहे. तर स्वामींचं सुद्धा एक रूप दत्त महाराजांचंच रूप आहे, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा स्थापना केली. तर इथं छान अशी सगळी पूजा मांडून झाली माझी आणि मी इथं संकल्प सोडते. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, सगळ्या ताईंनाच माहिती की कोणतंही पूजे पू पूजा ही संकल्प सोडल्याशिवाय होतच नाही की आपण कशासाठी करतोय, काय करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की संकल्प यासाठी सोडावा लागतो तर आपली जी पण इच्छा आहे ती पूर्ण व्हावी आणि देवांपर्यंत पोहोचावी. देवाला सांगायचं की न विघ्न येता माझी ही पूजा म्हणजे विघ्न न पडता पार पडावी आणि व्यवस्थित काही संकट न येता व्यवस्थित सगळं काही व्हावं आणि माझी जी पण इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असं सांगून देवाला संकल्प सोडावा लागतो. आणि तिथून पुढं मग अध्याय वाचायला सुरुवात करावी लागते. तर सगळ्यात अगोदर एक माळ गायत्री जप मंत्र, एक माळ एक माळ दत्त महाराजांचा मंत्र, असं म्हणजे बा छोट्या मोठ्या गोष्टी बऱ्याचशा काही असतात, त्या सगळ्या व्यवस्थित रीतीवाईज म्हणजे नियमानुसार पार पाडायच्या नंतरच पारायणाला सुरुवात करावी लागते. तर सगळं काही ते केलं. तर सगळ्यात पहिले आरती करून घेतली सकाळ सकाळ म्हणलं आणि तिथून पुढं सुरुवात करावं म्हणलं अध्याय वाचायला. कारण की ध्रुव आल्याच्या नंतर कसं मुलं तो एका जागेवर बसूनच देत नाही, मम्मी हे दे, मम्मी ते दे. आणि पारायणाला कसं बसल्याच्या नंतर एकदा बसलं की तिथं तिथं सारखं सारखं उठावं नाही लागत. बरं त्या म्हणजे जे पण गुरुचरित्र गुरुचरित्रामध्ये जे पण काही नियम आहेत ते सगळे व्यवस्थित पार पाडावे लागतात की ग्रंथ वाचताना कुणासोबत बोलायचं नाही, असे बरेचसे काही नियम असतात. तर चला त्याच्यानंतर दिवसभराची रुटीन काही तुमच्यासोबत शेअर करता आली नाही. त्याच्यानंतर हे पहा इथं झाली संध्याकाळ आणि संध्याकाळी तळी भरायची होती, कारण वर्षातून एकदाच हा सण येतो. तर आजचा तळी भरायला सगळ्यात महत्त्वाचं बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत. तर आज काही भाजून वांग्याचं भरीत करायचं नव्हतं, तर म्हटलं चला अशा पद्धतीचं भरीत करू. फक्त लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि कांदा आणि छोटे छोटे पीस कापून टाकलेत पहा वांग्याचे आणि फक्त वाफेवरती शिजून घेतले. तर अशा पद्धतीचं भरीत ना स्पेशली मला इतकं आवडतं ना, आणि त्यातली त्यात याच्याबरोबर जर बाजरीची भाकर असली ना तर मज्जा वेगळीच. तर चला तिकडं वांग्याचं भरीत बनत होतं, तर इकडं मग मग इकडं तोपर्यंत म्हणलं आरती करून घ्यावा. तर पहा आरती करून झाली मस्त माझी.
तर इथं तळी भरायचं काम चाललंय आज. बघा काल नागदिवे होते आणि आज
आता सट आमच्या इकडे सट नाग दिवे म्हणते.
बाबा काय म्हणते सट, आज काय म्हणते सट, वांगी सट.
वांगे सर.
तर मस्त सकाळी आमच्या गावामध्ये छान असा भंडारा झालाय. तर आजच्या दिवशी बाजरीची भाकर आणि काय म्हणतात वांग्याच्या भरताला मान असतो, तर छान तिथं मोठा भंडारा झालाय. त्याच्यानंतर आता आरती वगैरे झाली छान ग्रंथाची.
तुम्ही गेलते ना गावात जेवायला बाबा ना अक्का?
हा घेतो ना.
काय खाऊन आले?
वांगण भाकर.
मंदिरामध्ये होता ना बाबा? मंदिरात होता ना वांगण भाकर?
हा.
थोडं बघा.
हा, इथं आता तळी भरायचं काम चाललंय आज. आता पाच जण लागते तळी भरायला. खाली घोंगडी लागती, बाबांनी घोंगडी जपून ठेवलेली आहे. चला घ्या. आणि हे वांग्याचं भरीत आणि हे असा नैवेद्य लागतो तळीला. अगरबत्ती सगळ्या चुरगाळा करून घरात बघ यांनी काय केलं, सगळ्या फरशीवर सांडवले ध्रुवनी.
ध्रुवला आता टोपीन तीन काहीच नाही.
अरे इकडे ये बाया, हात लावा पाणी.
हा
हा येते न येते न बाबा, बसा.
बस बस इकडं, हात लावायचे.
हा बसा, हात लावायचा.
हम्म धर. हां, सदांचा होल कुंभी हरणबार तो नाही का जंतूर आनंद बैरा चांगला होल कुंभी होल कुंभी हरणबार चिंता मोर आमचा देव बैरा चांगला होल कुंभी जा.
हा बघा, शिकून घे आर्यन कसं करते.
ठीक. हा
हा कपडा लावा भंडारा सगळ्यांनी, चला टपा टपा
जरा परसाद घ्या.
डोक्याला लावा.
ते खोबरं खायचं असतं सगळ्यांनी, तर बघ ध्रुव डोक्यावर टाकतोय.
तसं नाही,
खोबरं घ्या, खोबरं घ्या,
खंडोबाचं असतं ते.
असा बाप्पा लावायचा.
खोबरं घ्या. हां, तुला रे तुला
दोन बोट लावली.
कुळदैवत आहे आमचं खंडोबा.
तुकडा घ्या ना ते. ए तुकडा घ्या ना.
खोबऱ्याचा तुकडा खाते सगळ्यांनी.
घ्या खोबऱ्याच तुकडा घ्या.
चला
घे जरा बाहेर केले घे धर खा. धर आता धरा
हा धरा परत
परत धरा.
झाला
टोपी खाली ठेवली ना.
होल कुंभी सदाम देव गाजाम जम जम बैरा चांग बाबा हो कुंभी हो कुंभी आजूबाजू चिंता मोर आमचा देव बैरा चांग बाबा होल कुंभी होल कुंभी आजूबाजू चिंता मोर आमचा देव बैरा चांग बाबा होल कुंभी बास झाला
कुबेर ओल कुबेर ओल ओल कुबेर.
शाबास शाबास असं म्हणायचं बाबाच्या पाठीमाग.
हा झालं. शिकलं का नाही?
बोल कुंभे हर हर महादेव चिंतन मोर या भैरवाचा हो देव दे असं म्हणते ते.
तुला येत नाही, तुला आलं जावं.
चला घ्या बाहेर घ्या.
बाहेर घ्या आता, बाहेर एकदा बाहेर एकदा भरावं लागती.
तुला ते
घ्या ती घोंगडी घ्या. उभ्यानी भरायची ना बाहेर बाबा,
इकडे गोंगडी आता गोंगडी बाहेर काढ आता.
उभ्यानीच भरायची बाहेर.
आता हातात आता
अगं
ड्युटी अशी पेटून
उभाट्याने करायचं आता.
हम्म.
त्यांचा खंडोबा इकडे.
घ्या. चला बाहेर, बाहेर भरायची दिव आपला तळीव.
आमचा खंडोबा लोणी धामणीचा खंडोबा आमचं
हा दमाई
इथे घ्या बाबा, घ्या खाली.
कुलदैवत आहे.
पराव खाली जा पडून जा जाणे मला
या इकडे, या खाली.
ती कपडे नको
दमाई जा येत्या येतो बरा. होल कुंभी आरामात चिंता मोरी आमचा देव बैरा चांगला होल कुंभी होल कुंभी हरणमाज चिंता मोरी आमचा देव बैरा चांगला होल कुंभी होल कुंभी हरणमाज चिंता मोरी आमचा देव बैरा चांगला होल कुंभी.
अरे तिकडून यायचं असं, इकडून या.
झाला का? अरे जा
त्याने आपापला.
प्रसाद द्या, प्रसाद द्या सगळ्यांनी.
खा हा
ते खायचं बर का.
हा प्रसाद असतो तो.
आणि देवा सगळ्यांना एक एक दे.
आता हे तांदळात ठेवू का
याला याला याला
हा तांदळा ठेवून ती ड्युटी तशीच.
रोशनी?
याला
थोडं एका चरीमध्ये.
तांदूळ आण गं बाई, अर्धी तरी भरून.
जा.
तांब्यात आणले तरी होईल.
नका तुम्ही काय चालला नाही.
हे सांडू नाही खाली बर का. आणि घेते प्रसाद. वांग्याचं भरीत आणि भाकरीचा प्रसाद असतो. तळीवर उचलले आहे ना बाबा.
तर चला संध्याकाळी आता मस्त आजची सट साजरी झाली. आज आमच्या गावात अख्खा हा आजचा सण खूप मोठा साजरा केला जातो. विहिरीत त्या दिवशी खेकडा फेकला होता, तर तेच बघत होतो, म्हणलं आता देव तरंगतो का नाही वरती, पण ती कडाला येऊन
बऱ्याच ताई म्हणल्या की ते माशांना खाईन त्याला काढून टाका, पण आता पाणी वरती आल्याशिवाय कसं ग.
हा तेच तर त्याला आहे ना, याला आता नाही
पण मासे मोठे मोठे आहेत आपल्या विहिरीत. आमच्या विहिरीतले मासे एवढे एवढे आहेत मोठे. पिल्ल जे सोडले होते ना ते एवढे झाले डायरेक्ट, त्याच्यामुळे खायचा काय प्रश्न नाही, मासे मोठेच येतात.
हा मोठे झाले तेच तर.
त्यांना जर पिल्ल झाले तर मग खातील.
हा तेवढं होईल. तर बघू आता काय करू की आपण आहे ना पूर्ण भरून देऊ ती विहीर, किंवा मग हाय तेवढं पाणी झाडांना सोडून देऊ, ती विहीर धुऊ आणि मग काढून टाकू.
हा
तर काय झालं ना, हा त्यांना म्हणलं होतं नको, तर त्यो म्हणला खेकडे आहे ना, अं, त्या दिवशी म्हणलं होतं त्यांना, पण ते म्हणले की खेकडे पाण्यातच राहतात जास्त, ताई टाका राहू द्या, पोने पोरं नादी लागतील म्हणून.
त्या दिवशी टाकला ना बबलू भाऊनी पटकन त्याला.
मग म्हणलं बरं टाका चला. असं झालं ते. तर आजचा दिवस सगळा बिझी गेला. कसं आता पारायणाला लागलं का मग आता तेवढं टार्गेटच राहतं, एक ते नऊ, परत दहा ते एकवीस असे त्याचे ठरलेले अध्याय राहते, तर तेवढे वाचावंच लागते. आणि त्यातली त्यात आज दिवसभर बरंचसं साड्यांच्या स्टॉकचं थोडंसं काम होतं भरपूर, म्हणजे दिवसभर तेच चाललं होतं, सगळं सगळं स्टाफला सम समजवायचं हे ते. मग ताई सांगत होती संध्याकाळचं सट साजरी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की दिवसभर आज कमेंट पण अशा आल्या की बऱ्याच ताई म्हणल्या की नऊ ते सोळा तारखे नऊ पासून पारायण सुरू करायचं, सोळा तारखेला संपवायचं. पण जसं की ज्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म होतो तर त्या दिवशी उद्यापन करायचं नाही असं म्हणजे ब्राह्मण काका म्हणलेले, कारण की त्याच दिवशी दत्त भगवानांचा म्हणजे दत्त महाराजांचा जन्म होतो आणि आपण उद्यापन करायचं म्हणल्यावर सुपारी सुपारीच्या स्वरूपात आपण त्या दिवशी त्यांचं विसर्जन करतो.
स्वीटी
मग एकतर ते म्हणले तुम्ही करायचं तर मग आदल्या दिवशी उद्यापन करा, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी करा. तर मग अशा हेतूनेच एक आदल्या दिवशीच माझं उद्यापन होणार आहे. आणि माझ्याबरोबर बऱ्याच बऱ्याचशा ताईंनी लावलेलं आहे की जसं कमेंटमध्ये बऱ्याचशा ताई म्हणल्या का आम्ही पण आजच लावले. तर असं करण्याला महत्त्व असतं. तसं आमचं दरवेळेस श्रावणमध्येच असतं, पण ह्यावेळेस काही कारणास्तव लेट झालं म्हणून आता लावलंय, कारण हे वर्ष संपन म्हणून.
जानकीला चपाती दिली का?
हा देऊन आले मी.
चल एक चक्कर मारून तिच्याकडे.
हा तर आम्ही फिरतच होतो. ताई म्हणल्या भारती तुझी तब्येत बरी आहे का, बरी आहे का? आणि काय ना कमेंटला पण रिप्लाय द्यायला टाइम नाही भेटणार.
हा
आता तर मी म्हणते आठ दिवस लईच बिझी राहू, भेटायचंच नाही टाइम, असं झालंय.
कारण आता साड्यां साड्यांचे ना खूप छान छान आपल्याकडे कलेक्शन आले.
तर
आता होत आहे काय, काही ताई म्हणतात की ताई स्वस्तातल्या साड्या आणा, आणि काही ताई म्हणतात की ताई चांगल्या हाय क्वालिटीच्या. एका ताईंनी तर अशी कमेंट टाकली होती मागच्या वेळेस की मला वाटलं काय ब्रँडेड आणलंय. तर आता आपली सगळी सबस्क्रायबर फॅमिली मिडल क्लासमधली आहे, काही आहेत पण तर सगळ्याच आपल्याला ठेवावं लागणार आहे. आम्ही सुरुवातीत कमी कमी रेटपासूनच करणार आहोत आणि केलेली आहे. तर म्हणजे आता फक्त अशाच अपेक्षा धरू नका की फक्त चांगल्या हाय क्वालिटीच्या साड्या ह्या आणतील नाही, आपण रेग्युलर यूजपासून आणलेल्या आहेत आणि थोड्या थोड्या करून आता आपण करणार आहोत. म्हणजे लाईव्ह आता शक्यतो लाईव्ह येऊ, आजच येऊ आपण दुपारी व्हिडिओ पाहा तुम्ही, किंवा उद्या होता होईल तेवढे लाईव्ह येण्याचं
दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला अगोदर पोस्ट टाकूच आम्ही कशा पद्धतीचे, कारण आमच्या इथं लाईटीचा इश्यू असतो, त्याच्यामुळं त्याचं पाहून आम्हाला थोडा अंदाज करावा लागतो.
ते सगळं पाहून. हा
जरी आठ दिवस लाईट दिवसानं आठ दिवस रात्री असली, इन्व्हर्टर जरी असलं तरी पण ते पुरत नाही. काही काही वेळेला टायमिंग लाईटीचा असला तरी पण लाईट म्हणजे दोन दोन दिवस राहत.
आता.